मुळात प्रश्न असा पडतो हा शर्या कुल। कोळी कोण याची लायकी काय आजी दादांवर टीका करण्या इतपत याची नकाची बरोबर तरी आहे का दादा एक विकासात्मक नेतृत्व आहेत विकासात्मक स्वाभिमान आहेत अरे शरद कोळी तू उवाटा घाटाचा उपनेता आहेस तुला आकलेचा भाग आहे का आपण कुणावर टीका करतो काय नाही विचारपूर्वक बोलत जा शरद कोळी तू खंडनिखोर तू वाळू माफिया तसेच तुझ्या बाबतीत अनेक गुन्हे दाखल आहेत हे विसरू नकोस तुला चांगल्या पद्धतीनं राहायचं असेल तर तू व्यवस्थित राहा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून तुला जिथं दिसील तिथं चांगला चोप देण्यात येईल यापुढे बोलताना अजितदादांवर विचारपूर्वक बोल अन्यथा शर्या काळ्या तुला आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी सोडणार नाही दादांवर इथून पुढे टीका केली शर्या, तू जिथं कुठं असशील तिथं तुला चांगलाच चोप देऊ एवढं माझं आव्हान नाही सुष्नावाचा दन समाज